नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मी आज काळ्या मसाल्यातली दोडक्याची भाजी करणार आहे. त्यासाठी मी ही दोडके शिरा काढून अशा चार फोडी करून घेतलेले आणि त्यासाठी मी काही मसाला काढून घेतलेला आहे. तर मी इथे एक मोठा कांदा कापून घेतला आहे आणि तो चांगला भाजून घेतलेला आहे. इथं थोडीशी आपली चिवडा डाळ असते ती घेतलेली एक चमच्याभर, थोडंसं खोबरं घेतलं आहे आणि लसूण हे दोन्ही पण भाजून घेतले आणि मीठ घेतले. ते आपल्याला कांद्याबरोबरच वाटून घ्यायचे, म्हणजे कांदा बारीक होतो. आता आपल्याला दोडक्यामध्ये मीठ भरून दोडका अगोदर थोडासा वाफवून घ्यायचा. या अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या दोडक्याच्या फोडीमध्ये मीठ घालून घ्यायचे. या सगळ्या दोडक्याच्या फोडींमध्ये आपलं मीठ भरून झालेले. आता आपल्याला याला वाफवून घ्यायचं. कढईमध्ये एक चमच्याभर तेल टाकायचं आणि हे दोडक्याच्या फोडी टाकायच्या. आता झाकण ठेवून आपल्याला हे दहा मिनिटं वाफवून घ्यायच्या, पण अधूनमधून एकदा दोनदा हलवून घ्यायचं. आपण दोडका वाफवायला ठेवलाय तोपर्यंत आपण त्याचं वाटण वाटून घेऊ. अगोदर आपल्याला लसूण आणि खोबरं वाटून घ्यायचंय. आधी खोबरं वाटायचं, ते बारीक झाल्यानंतर लसूण टाकायचं. खोबरं वाटून झाले, आता आपल्याला लसूण टाकून घ्यायचं. आपल्याला यातलं थोडंसं लसूण आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्येच ठेवायचंय. आपल्याला कांदा त्याच्यामध्ये वाटून घ्यायचा आहे. फोडणीपुरतं काढून घ्यायचं, एक ते दीड चमचा. आणि आता हे राहिलेलं आपल्याला कांदा आणि ते वाटायचं त्यातच वाटून घ्यायचं. डाळही लगेच वाटून घ्यायची. थोडंसं पाणी टाकायचं. आता हे आपलं लसूण खोबऱ्याचं वाटण वाटून तयार झाले, ते आता मी ह्या ताटात ओतून घेते. आता हा दोडका पण आपला वाफून झालेला आहे. आता एक काढून घेऊ आपण. याच तेलामध्ये आपल्याला ते कांदा भाजलेलं वाटण टाकून घ्यायचंय.
चांगलं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. थोडं आणखी आपल्याला तेल टाकायचं, ते थोडंसं कमी होतं, एक अर्धी पळी. आणि आता हे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता पहा आपलं वाटणाला त्या कडाने तेल सुटायला लागलेले. आता आपल्याला हे लसूण खोबरं टाकायचं. लसूण खोबरं दोन तीन मिनिटं परतून झाले. आता आपल्याला हे सगळे मसाले टाकून घ्यायचे.
मसाल्यामध्ये मी आपला घर घरगुती मसाला आणि थोडंसं लाल तिखट, हळद आणि कोथिंबीर घेतली.
आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं. आता आपल्याला पाच दहा मिनिटं याला झाकण ठेवायचं, म्हणजे कढणी एकदम तेल सुटतं चांगलं आणि त्याची छान तरी येते. मस्त अशी तरी सुटलेली. याच्यात आपल्याला हे मिक्सरचं वाटलेलं पाणी घालायचं. आपल्या ह्या दोडक्याच्या फोडी टाकायच्या आणि थोडंसं आणखी आपल्याला हवं तसं पाणी टाकायचं. आणि मस्त आता उकळी येऊ द्यायची. याला आपण फुटाण्याची डाळ भाजून घातला, कांदा भाजून घातल्यामुळे शेंगदाण्याची गरज पडत नाही, पण तुम्हाला जर हवं असेल तर एक दोन चमचे तुम्ही टाकू शकता. मस्त आपला हा काळ्या मसाल्यातला दोडका तयार झालाय. तर आपण गॅस बंद करू आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मस्त आपली अशी ही दोडक्याची चमचमीत भाजी तयार आहे. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.